गेले दोन महिन्यापासून अहिल्यानगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही पत्रव्यवहार करत होतो की अहिल्यानगर जिल्ह्यातील व अहिल्यानगर शहरातील सर्व गोवंशाचे कत्तलखाने बंद करून जमीनदोस्त करण्यात यावेत व या अहिल्यानगर जिल्ह्यामधील ज्या काही मस्जिदी असतील त्यावरील भोंगे हे काढून टाकण्यात यावेत. यासाठी आम्ही त्यांना पत्रव्यवहार केला. वीस मेलाही उपोषणाला बसणार होतो, पण एकोणीस मेला त्यांनी मला एक पत्र दिलं की आम्हाला काही कालावधी द्या, म्हणून वीस मेचं उपोषण आम्ही स्थगित केलं. त्यानंतर आज जवळजवळ सव्वीस दिवस झाले, कुठल्याही प्रकारची कारवा कार्यवाही जिल्हाधिकारी साहेबांनी या जिल्ह्यामध्ये कुठ केलेली नाही आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्व कानिफनाथ आखाड्यातील साधू, महंत, वारकरी शिक्षण संस्थेतली वारकरी, कीर्तनकार व सर्व गोरक्षक या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या ह्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाहीत. यानंतर जर त्यांनी आमच्याकडे लक्ष दिलं नाही तर टप्प्याटप्प्याने आम्ही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये रस्ता रोकोसारखे आंदोलन करून रस्ते बंद केले जातील. आपल्या माध्यमातून हा इशारा मी या ठिकाणी प्रशासनाला देतो.